Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उपक्रमांनी परिपूर्ण असा उत्सव म्हणून ओळखला जातो. गेली 16 वर्ष या परंपरेला वेगळा आयाम देत असलेले गुडलक चौक, FC road केसरिया मित्रमंडळ यावर्षी एक अनोखा व भव्य उपक्रम घेऊन आले आहेत. संस्थापक अध्यक्ष भावना छाजेड यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने आत्तापर्यंत विविध समाज उपयोगी उपक्रमाद्वारे गणेशोत्सव साजरा केला आहे. मात्र यावर्षी पुण्यातील भाविकांसाठी विशेष असे आयोजन करण्यात आले आहे. हिंदू संस्कृतीत गंगा आरतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गंगा आरतीचा पवित्र सोहळा काशी, मथुरा किंवा हरिद्वार येथे प्रत्यक्ष अनुभवता येतो, परंतु प्रत्येकाला तेथे जाऊन सहभागी होणे शक्य नसते. याच गोष्टीची दखल घेत केसरिया मित्रमंडळाने पुण्यातच गंगा आरतीचे आयोजन करून भाविकांसाठी एक अभिनव संधी उपलब्ध करून दिली आहे. ही गंगा आरती दररोज 3 वेळा पार पडणार असून दुपारी 12:30, संध्याकाळी 7:30 व रात्री 9:30 वाजता या आरत्या संपन्न होणार आहेत. पारंपरिक वेशभूषा, मंत्रोच्चार, शंखध्वनी आणि दिव्यांच्या प्रकाशात सजणारी ही आरती पुणेकरांसाठी नक्कीच अविस्मरणीय ठरणार आहे. परिसरातील युवक युवतींचा या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. FC college परिसरातील विद्यार्थी मोठ्या संख्येने गंगा आरतीला उपस्थित राहून या उपक्रमाला आपला पाठिंबा देत आहेत. पुण्यातील नागरिकांनी देखील या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन भावना छाजेड यांनी केले आहे. या उपक्रमामुळे केसरिया मित्रमंडळ केवळ गणेशोत्सव साजरा करणारे मंडळ न राहता सामाजिक व आध्यात्मिक उपक्रम राबवणारे केंद्रबिंदू म्हणून उदयास येत आहे. पुण्यातील विविध भागातून नागरिक मंडळाच्या या अनोख्या गंगा आरती अनुभवण्यासाठी गर्दी करत असून हा उपक्रम सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. या उपक्रमासाठी केसरिया मित्रमंडळाच्या संस्थापिका भावना छाजेड, प्रकाश वाडेकर, अमित देशपांडे, सौरभ छाजेड, विशाल, सूरज, साहिल यांच्यासह इतर कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
यावर्षी आम्ही तुम्ही बघू शकता ते की आम्ही गंगा आरती आयोजित केली आहे, केसरिया मित्र मंडळ FC road आणि एकमेव असं मंडळ पुण्यात ज्यांनी पहिल्यांदा गंगा आरती अशा पारंपरिक तरीकाने प्रॉपर आयोजित केली. आणि आमचं म्हणजे सकाळी 12:30ला, संध्याकाळी 7:30ला आणि 9:30चा टाइम आहे. आज थोडंसं बाप्पांचं आगमन होता म्हणून थोडं उशीर झाले, म्हणून आज 7:30ची आरती स्किप झाली आहे आणि तुम्हाला 9 वाजता ही आरती भेटणार आहे.
कशी संकल्पना सुचली आज गंगा आरती?
ॲक्च्युली मला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि खूप असे लोक आहे पुण्यात जे खरंच ना काशीला आणि मी सुद्धा आजपर्यंत म्हणजे मला जायला नाही जमलंय गंगा आरतीला. तर मला असं होतं की माझ्यासारखे भरपूर लोक असे म्हणजे आहे ज्यांना ही आरती आवडत असेल का ते दर्शन घ्यायला एक मनात भावना असते सगळ्यांची की ते व्हायला पाहिजे. तर माझं असं होतं की बाप्पाची कृपेने आम्ही गंगा आरती करून ती भावना तिकडनं इकडे आणली आणि काशीवरूनच आम्ही पाणी पण आणलंय, म्हणजे ते मिक्स आपण इकडे तुम्ही बघू शकतात, ते हे पण म्हणजे करण्याचा प्रयत्न केलाय.
बाकी कोणकोणते उपक्रम आहेत यावर्षी?
आमच्याकडे आमचे काका तुम्हाला सांगतील.
तुम्ही सांगा त्यांच्याकडून.
एक मिनिट, सॉरी. जसं तुम्ही बघितलं की आम्ही हे सगळं कार्यक्रम आयोजित केलंय. पुण्यात 7 दिवस नाही, 10 दिवस अगदी एकदम माहोल खुशनुमा असतो. बाप्पा आलेत, आता तुम्ही बघू शकता जाग्या जाग्यावर फक्त लाईट हे सगळं तुम्हाला दिसणार. पण जेव्हा बाप्पा जातात, जाता जाता तुम्हाला म्हणजे 11व्या दिवशी अगदी तुमचं मन नाही लागणार, 2 दिवस तुम्हाला जमणार नाही असं. आणि आम्ही हे जे मी मंडळ ते स्थापित केले केसरिया मित्र मंडळ, हे यंगस्टर्ससाठी केले, युथसाठी. कारण की आता तुम्ही जे म्हणजे तुम्हाला दिसतंय लोकांना देवामध्ये किंवा असं जास्त युथला राहिलं नाहीये. खूप कमी युथ तुम्हाला दिसणार की त्यांना आवडत असते, नाहीतर फक्त तुम्हाला म्हणजे पब हेच सगळं चालू आहे पुण्यात. पण FC रोडला हे मंडळ इथं स्थापित करून माझी इच्छा होती आरती घ्यायचं, हे मकसद आहे की इकडची जी हॉस्टेल लाईफ आहे किंवा म्हणजे खूप कॉलेजेस आहे इकडे, त्यांना एक मेसेज मला द्यायचं होतं. तुम्ही पबमध्ये जाता, तुम्हाला रात्री खूप आनंद येतो, ठीक आहे, तुम्ही पैसा खर्च करता, पण एकदा तुम्ही कोणत्याही मंडळाला जाऊन पैसे खर्च करू नका, पण हे जे एक्सपिरियन्स आहे जे आम्ही तुम्हाला देतोय, म्युझिकचे एक्सपिरियन्स, मग आमच्याकडे गाणी आहे, आम्ही भजन कीर्तन करतोय, तुम्ही गंगा आरतीमध्ये बघा आम्ही भजन घेतलेत, तुम्ही फक्त एक गंगा आरती पूर्ण बघा, तुम्हाला कळेल की माझी काय भावना आहे याबद्दल. मुझे हर एक यूथ को ये मैसेज देना है कि आप FC road पे नहीं, आप कहीं पे भी जाओ, लेकिन भगवान का साथ मत छोड़ो. आजकल की लाइफ सिर्फ दारू पीना, डांस करना, पार्टी करना, ये सब नहीं है. आप फेस्टिवल जो हमारे पुरखों ने ये जो स्थापना की है कि सबको यूथ मतलब एकता लेके आना है, वो आप कंटिन्यू करिए और आप ऐसे ही सब सण साजरा करिए. और मेरी यही है कि आप गंगा आरती के लिए जरूर आइए, क्योंकि ये पुणे में पहली बार हो रहा है, जो आपको कहीं पे भी नहीं मिलेगा देखने. आप आइए, इस आरती का लाभ उठाइए. काशी से आए हैं लोग, काशी से पंडित जी आए हैं, इसका लाभ जरूर उठाइए और जरूर आइए. और मुझे फॉलो करना मत भूलिएगा, केसरिया मित्र मंडल, FC road, भावना छाजेड. तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवची हार्दिक शुभकामना.
काके, काय सांगाल उपक्रमाबद्दल?
हा उपक्रम जो आम्ही राबवण्यास सुरुवात केलेली आहे. यावर्षी प्रथमतः आम्ही 7 दिवस कंटिन्यू गंगा पूजा आरतीचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून इथले जे तरुण वर्ग, सुशिक्षित तरुण वर्ग या आरतीसाठी उपस्थित राहतील, हा आमचा हेतू आहे. बाहेर रात्रीचे जाऊन जे जे बाहेर जाऊन फिरत असतात, राहतात, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन आपण काहीतरी चालू करा, हे आमचं ध्येय होतं आणि ते ध्येय आम्हाला साध्य करायचं आहे. तरुण वर्ग सर्व इथलं कॉलेज मंडळी आहेत, ती सर्व इथे यावीत, हा आमचा उद्देश आहे. बस एवढंच मी सांगू इच्छितो.
पुणेकरांना काय आव्हान करा?
पुणेकरांना एकच आव्हान करेल, जे बाहेर जास्त स्पीकर लावणे किंवा इतर दंगामस्ती करतात, काही करतात, ते कमी करून तुम्ही काहीतरी लोक, जे तरुण वर्ग असेल ते एकत्र येतील या दृष्टिकोनातून तुम्ही पण काहीतरी ना काहीतरी करत राहा. बस, बाकी काही बोलत नाही. धन्यवाद.
मॅडम, कसं वाटतंय आज?
इथे असं छान वाटतंय, काहीतरी वेगळं बघायला भेटलं आपल्याला. सगळे जगेवरच सगळं म्हणजे वेगळं काहीतरी आहे इकडं. काशी इकडं आला आपल्याकडं FC मध्ये, तर काय पाहिजे? छान वाटतंय बघून हे सगळं. म्हणजे आता दुसरीकडे गेला असतो, फक्त बघून आपण बाहेर निघला असतो. इथे कसं वेगळं आहे, सगळे येतात नवीन नवीन लोक बघायला, तर तसं आपल्याला छान वाटतंय.
बाकीच्यांना काय आव्हान करायला बाकी?
बाकीच्या काय?
बाकीच्या आव्हान काय करतात?
करायला पाहिजे असं काहीतरी वेगळं वेगळं बघायला पाहिजे, त्यांना आयडिया येईल तसं त्यांना पण. काशीचं कसं आहे कसं नाही ते सगळं इथं बघायला भेटतंय त्यांना, तर काय पाहिजे अजून?
तुम्ही
आणि आमच्या मॅडमच आहेत, भावना मॅडम ज्या आहेत आमच्या मॅडमच आहेत. काहीतरी एक युनिक म्हणून प्रत्येक ठिकाणी तेच तेच करण्यापेक्षा काहीतरी युनिक असं शांततेचं काहीतरी घेऊन आलेलं आहे, ते छान वाटतं असं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.